एकीकडे नववर्षाचा जल्लोष, देवदर्शनाने नवीन वर्षाची सुरुवात होत असताना प्रमुख पक्षांचे नेते व पदाधिकारी त्यांची नवीन वर्षाची सुरुवात बंडखोर उमेदवारांच्या मनधरणीने करत आहेत. नागपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी तीस डिसेंबरला उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत एकूण तेराशे चौऱ्याहत्तर उमेदवारांमध्ये अर्ज दाखल करण्यात आले. एकतीस डिसेंबरला नामनिर्देशन अर्जाची छाननी करण्यात आली. त्यात बाराशे चौऱ्याहत्तर अर्ज वैध तर ऐंशी अर्ज अवैध ठरले आहेत. एक जानेवारीला अर्ज परत घेण्याचा पहिला दिवस होता, तर बारा उमेदवारांनी आपले अर्ज परत घेतले. विविध पक्षांमध्ये इच्छुकांची संख्या जास्त असल्याने सर्वांना तिकीट देणे शक्य नव्हते. ज्यांना पक्षाकडून एबी फॉर्म मिळाला नाही अशा अनेक निष्ठावंतांनी बंडखोरी करीत अपक्ष म्हणून आपले अर्ज दाखल केले आहेत. पक्षप्रमुखांच्या नेत्यांचा पहिला दिवस अशा बंडखोरांची मनधरणी करण्यात गेल्याची खास माहिती आहे. दोन जानेवारी ही अर्ज परत करण्याची शेवटची तारीख असल्याने किती बंडखोरांची मनधरणी करण्यात नेते यशस्वी होतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.